ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli Bal Hanuman housing society, Bal Shivaji Chowk, Vadar colony, उत्तर शिवाजी नगर या भागातील समाजसेवक, अग्रभागी अग्रेसर असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व्हीजेएनटी सेल शहर जिल्हाध्यक्ष पैलवान चंद्रकांत दादा नाईक यांनी नाताळ सणाचे औचित्य साधून अत्यंत गोरगरीब महिलांना, भगिनींना साड्या वाटप करून नाताळनिमित्त शुभ आशीर्वाद घेतले व या उत्तर शिवाजीनगर वडर कॉलनी भागातील गरीब व सामान्य नागरिकांसाठी महाप्रसादाचे वाटप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून घातले. यावेळी या भागातील सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक प्रकाश मुळके, समाजसेवक, युवकांचे आधारस्तंभ जयदीप दिघे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला नेत्या संगीताताई वडर यांच्या हस्ते गरीब महिला भगिनींना साड्या वाटप करण्यात आले. या नातासणास चर्चेचे पास्टर जोसेफ यांनी परमेश्वर वचन सर्वांना दिले व आयुष्यात येणाऱ्या अडीअडचणीतून परमेश्वर आपली रक्षण करो अशी प्रार्थना केले. यावेळी नाताळ सण सामाजिक पद्धतीने समाजातील सेवा करून गरजू व अत्यंत गरीब महिला भगिनींना साड्या वाटून तसेच या भागातील नागरिकांना महाप्रसाद वाटून नाताळ सण सामाजिक भावनेने साजरा करून गरीब महिलांना आधार दिल्याबद्दल महिला भगिनींनी सामाजिक कार्यकर्ते पैलवान चंद्रकांत दादा नाईक यांच्याबद्दल बोलताना महिला भगिनींनी चंद्रकांत दादाच्या मातोश्रींचा आवर्जून उल्लेख केला. या भागातील उद्धारकर्त्या दुर्गामाता महिला मंडळ अध्यक्षा, माजी मुख्यमंत्री वसंतदादांच्या घराण्याशी संबंध असणाऱ्या कैलासवासी शारदाताई या अनेकांच्या मदतीला धावून जाणाऱ्या या भागातील उद्धारकर्त्या दुर्गामाता महिला मंडळ अध्यक्षा, माजी मुख्यमंत्री वसंतदादांच्या घराण्याशी संबंध असणाऱ्या कैलासवासी शारदाताई ह्या अनेकांच्या मदतीला धावून जाणाऱ्या होत्या. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून चंद्रकांत दादा कार्यरत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.